नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिजडा दिसला का लगेच हिजड्याचा हात लावा आपल्या शरीरावरील ह्या अवयवाला. मित्रांनो, तुमच्या आयुष्यात लगेच आमूलाग्र बदल घडून येतील आणि त्याने आपल्या शरीराला जर धरलं तर आपल्या आयुष्यात जे आमूलाग्र बदल होतील ते तुम्ही स्वतःच्या डोळ्याने पाहाल आणि तेही येत्या आठ दिवसामध्येच. मित्रांनो, कोणता आहे तो शरीराचा भाग आणि हिजड्याला कुठं धरायला लावायचा आपल्या शरीराला, चला पाहूया या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि marathi all update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील घंटीचं बटन तुम्ही नक्की दाबा. मित्रांनो, हिजडा, मित्रांनो आपल्याला अनेक ठिकाणी, अनेक चौकामध्ये, अनेक ठिकाणी आपल्याला तृतीयपंथी किन्नर म्हणजेच हिजडे हे पाहायला मिळतात. ते प्रत्येकाला टाळ्या वाजवून आपल्याला काहीतरी पैशाची मागणी करत असतात. यासोबतच मित्रांनो, आपण त्यांना देव देखील मानतो. मित्रांनो, हिजडा आपण त्यांना एक देवाचं स्वरूप दिलेलं आहे आणि आपण त्यां काही लोक त्यांची चेष्टा करतात, मस्करी करतात, पण ते अत्यंत लाभदायक, आपल्यासाठी लाभदायक आहेत. कारण तृतीयपंथ्यांनी दिलेले आशीर्वाद, तृतीयपंथ्यांनी बोललेले शब्द हे खरे ठरत असतात. त्यामुळे आपण त्यांना कधीही त्रास देऊ नका. उलट त्यां हिजडा दिसला का लगेच आपण त्याला एका गोष्टीची मागणी करायची आहे, ती म्हणजे एक रुपयाचं नाणं, दोन रुपयाचं नाणं. आपण त्यांना काही पैशारूपी मदत केली तर त्यांच्याकडून आपल्याला एखादं नाणं घ्यायचं आहे. ते नाणं मंत्रजाप करून त्यांच्या डोक्याला, तोंडात, दातामध्ये चावून, त्यांच्या बांगड्यांना लावून असा काहीतरी मंत्र बोलून आपल्याला देत असतात. आणि ते नाणं कधीही खर्चायचं नसतं, ते आपल्या जवळच ठेवायचं असतं आणि आपल्या धनसंचय आहे त्या ठिकाणी आपल्याला ते नाणं ठेवून द्यायचं आहे. यासोबतच आपल्याला त्यांना विनंती करायची आहे की जर तुम्ही तुमच्या स्वतःच्या वाहनामध्ये असाल तर त्या वाहनाला हात लावून त्यांना काहीतरी आपल्या वाहनासंबंधित काहीतरी शुभ बोलण्यासाठी सांगायचं आहे. यासोबतच आपल्या डोक्यावरती त्यांना हात ठेवायला लावायचा आहे आणि त्यांना आपल्यासाठी प्रार्थना करायला लावायची आहे. हे तुम्ही जर त्यांना बोलला तर ते नक्की तुमच्या डोक्यावर हात ठेवून तुमच्यासाठी प्रार्थना करतील, भगवंताकडे तुमच्या प्रगतीसाठी बोलतील आणि तुमच्या प्रगती व्हावी, उत्तरोत्तर प्रगती व्हावी, तुमची आर्थिक परिस्थिती सुधारावी, तुमच्याकडे भरपूर पैसा, सुख, समृद्धी, समाधान, आरोग्य, ऐश्वर सर्व काही तुमच्याकडे यावं यासाठी तुमच्या डोक्यावर हात ठेवून ते विनंती करतील. यासोबत तुमचं वाहन असेल तर त्या वाहनावर कोणतंही संकट येऊ नये यासाठी ते प्रार्थना करत असतील. त्यामुळे वाहनातून जात असताना कधीही हिजडा दिसला तर त्याला तिथं थांबून त्याला काहीतरी पैशाची मदत करून त्यांच्याकडून नाणं घ्या आणि सोबतच त्यांना अशी प्रार्थना करण्यासाठी तुम्ही विनंती करा, ते नक्कीच करतील. कारण भगवा ते एक भगवंताचं भगवंताचा कृपाशीर्वाद त्यांच्यावर भरपूर प्रमाणात असतो. त्यामुळे त्यांनी सांगितलेली गोष्ट प्रत्यक्ष होत असते. त्यामुळे तुम्ही त्यांना कधीही नाही म्हणू नका. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ तर कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या मराठी भाषेत पाहण्यासाठी सबस्क्राईब करा marathi all update या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.